रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काल जो साड्यांचा म्हणजे आज जो सकाळी जो साड्यांचा ब्लॉग मी पोस्ट केला म्हणजे <laughs> माझ्या कपाट आवरल्याचा, तर सगळ्यांच्या कमेंट्स होत्या की म्हणजे बऱ्यापैकी माझ्या जे आहेत चाहते त्यांनी मला कमेंट केली की तुम्ही पैठणीचा व्हिडिओ फोटो दाखवलेला, म्हणजे पैठणीचा पोस्ट केलेला नाही आहे व्हिडिओ आणि दाखवली नाही पैठणी. तर असं झालं आहे की खरंच माझ्याकडे अजून पैठणी आलेलीच नाही आहे. आणि ते रजनीगंधामधून मी मी ज्यावेळेला पैठणी दाखवलं त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा फो व्हिडिओ फोटो सगळं दाखवेन. पण फायनली मी उद्या पैठणी आणणार आहे जाऊन, कारण त्यांनी मला एवढे सारे फोन केले की तुम्ही साडी घ्यायला या पैठणी ताई, पैठणी घ्यायला या म्हणून, पण मला वेळही भेटला नाही. आणि पुण्यामध्ये जायचं म्हटलं नाही तर रिक्षा करून जावं लागतं, टू व्हीलर घेऊन गेलं तर त्याची पार्किंग भेटत नाही. आणि तिसरं म्हणजे हे सोबत येत नाहीत. मग मी त्यांना म्हटलं असू द्या, ज्यावेळेला असं पण घेऊन ठेवलेले आहे, पिकोफॉल झालं आहे, फिनिशिंग झाली, सगळं झालेलं आहे, म्हणलं येईल मी एका दिवशी, पण मी फायनली उद्या जाऊन आणणार आहे. आणि कशी आहे ना त्यासोबत मी अजून दोन तीन साड्या घेतलेल्या आहेत, त्याचे पण मी तुम्हाला व्हिडिओज फोटो दाखवेल आणि त्याचा नक्की मी व्हिडिओ बनवेल. पण आता असं आहे काय सगळं म्हणजे आता आज आज लगेच नाही घेतलेली, कारण आता आमच्यात दुःख झालेलं आहे, त्यामुळं साडी तर घेणं शक्यच नाही आहे लगेच. पण मी आधीच साडी घेतलेली आहे आणि हे सगळं तुमच्या तुमच्याच कृपेने मिळालं असं म्हटलं तरी चालेल. आता यूट्यूबचा ह्याच्यामध्ये काही सा संबंध नाही आहे, पण इंस्टाग्रामवर जे मी कोलॅबरेशन वगैरे स्टोरी ठेवली होती ना, तर त्याचे मला पैसे मिळालेले आहेत. तर त्या पैशांचा म्हणजे आपण जी असंही मी पैसे कमवतेच, बाकीच्या गोष्टीमध्ये भरपूर माझे उद्योग चालू असतात कामाचे, म्हणजे शिलाई काम म्हणा किंवा इतर काही केलं तर मी पैसे कमवायचं म्हणजे असं मोकळं बसून कधी नाहीच आहे मी. तर ते पैसे असतातच, त्यासोबत मी इंस्टाग्रामवरून म्हणजे जे स्टोरीचे वगैरे जे पैसे कमवले ना त्यामधून बरेच सारे पैसे मिळाले. तर अजून काय घेतले ते मी नंतर तुम्हाला सांगेल, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच एक छोटीशी आठवण म्हणून मी आता म्हटलं एवढी काय मोठी काही इतकं मोठं काय घ्यायची इच्छा नव्हती, कारण आत्ताच बऱ्यापैकी साड्या घेतल्या, आठ नऊ हजार रुपयाच्या साड्या मध्ये घेतल्या आणि परत अजून काय घ्यायचं म्हण. आणि तसं म्हणायला गेलं तर साड्या साड्या कधी सगळेजण मला, आई पण ओरडती माझी की लय साड्या साड्या घेती, घालत नाही काही नाही. पण असं होतंय की ड्रेस काय घ्यायचं, मला रेडीमेड ड्रेस आवडत नाही, कारण रेडीमेड ड्रेसचे कट खूप इकडं खाली असतात. मग मी स्वतः कुर्ते शिवते, मग त्यामुळं माझे कुर्ते शिवलेले मला आवडतात. आता हाही कुर्ता मी शिवलेला आहे स्वतःच, मला वाटतं सिक्स्टी रुपीज मीटरनी हे कापड आणलं होतं मी, साठ रुपये मीटरनी, आणि साठ एकशे वीस नाही दोनशे चाळीसमध्ये कापड आणलं आणि नव्वद रुपयात अस्तर आणलं. एवढ्यामध्ये कुर्ता शिवून झाला. मग रेडीमेड इतका छान भेटतो का सांगा. त्यामुळे मी माझ्याकडं बऱ्यापैकी जे कुर्ते वगैरे आहेत ना ते सगळे माझ्या घरी शिवलेलेच आहेत. मी रेडीमेड ड्रेस घेत नाही, फक्त एकच ड्रेस आहे जो मला बड्डेला ह्यांनी गिफ्ट केला होता, तेवढाच फक्त रेडीमेड आहे, बाकी सगळे मी घरी शिवले आहेत. त्यामुळे मला साड्यांचं वेळ जरा जास्त आहे. आणि विषय असा आहे की आता आपल्याला ब्लाऊज येतात शिवायला म्हटल्यावर मग मी साडी घेण्यावर जरा जास्त भर देते. तर फायनली म्हणजे मी माझ्या इंस्टाग्रामच्या प्रॉफिटमधून तर तसं भरपूर सारं खूप काही काही कमवलं मी, म्हणजे ब ते मी नंतर सांगेल तुम्हाला. पण आता जे इंस्टाग्रामवरून मला पैसे भेटले होते ना, तर त्यात त्या फक्त पाचशे रुपयाचा मी उपयोग केला आणि पाचशे रुपयामध्ये ना मी खूप सुंदर अशी साडी घेतलेली आहे. आता ही साडी ऑनलाईन वगैरे काही घेतलेली नाही आहे. ही साडी मी इथंच आमच्या इथं एक दुकान आहे ना <clears throat> त्यांच्याकडून घेतलेली आहे आणि ही साडी फक्त पाचशे रुपयाची आहे. आणि साडी इतकी छान आहे की काही विचारूच नका. आता तुम्हाला उलगडून वगैरे दाखवते मी साडी. आणि मी घरीच तिला मेन म्हणजे फॉल पण घरीच लावलेला आहे की जेणेकरून पैसे अजून वाचावे म्हणून. सोळा अठरा रुपयाचा फॉल आणला आणि फॉल लावून घरीच घेतलेला आहे मी. आणि एका साईडला साडीला हे होतं, एका साईडला साडीला बॉर्डर होती, म्हणजे साईडला ते पदर काय म्हणतात त्याला, पदराला हे होते, लटकन होते, त्यामुळं मला तिकडं काही करावंसं वाटलं नाही. तिकडं फक्त टीप मारली, दोन्हीकडे टिपा मारल्या आणि घरी साध्या मशीनवर मी याला फॉल केलेला आहे. आणि साडी कशी आहे, तुम्हाला आवडली का? आणि पाचशे रुपयाच्या मानाने जरा महाग भेटली, स्वस्त भेटली, हेही मला तुम्ही सांगा. आणि बघा ह्याच्या निऱ्या अशा येतील इतक्या सुंदर, म्हणजे बऱ्यापैकी साडी मोठी पण आहे, लेंथ आणि लांबी रुंदी पण तितकीच अशी छान आहे. अशी सुंदर साडी ओन्ली फाईव्ह हंड्रेडला घेतलेली आहे मी. माझ्याकडे येल्लो कलर खूप खूप आहेत, पण तरी मला येल्लो कलर <laughs> प्रचंड आवडतो. आणि येल्लो कलरमध्ये जरा म्हणजे माझ्या लग्नातली जी हळदीची साडी होती ना, ती अशीच होती, ह्याच टाईपमध्ये होती, अशी अशीच होती, इतकी छान होती. तर ही साडी घेतलेली आहे ओन्ली पाचशे रुपयाला. ही म्हणजे आठवण की मी इंस्टाग्रामवर कमवलेल्या पैशाची ही साडी म्हणून आठवण राहावी म्हणून ही साडी घेतलेली आहे. नाहीतर साडी घ्यायची काही गरज नव्हती, कारण इतकं मला साड्यांची गरज नाही आहे किंवा <coughs> सॉरी इतकं असं काही साडी घ्यायची गरज नाही आहे आणि इतकं साड्या घालण्यात पण येत नाही आहेत, मेन विषय म्हणजे असा. तर त्याच्यावरचं ब्लाऊजला खरं सांगायचं तर ब्लाऊजसाठी हा साडी घेतली असं म्हटलं तरी चालेल. ब्लाऊज अतिशय सुंदर आहे. माझ्याकडे ह्या पॅटर्नचा किंवा असा ब्लाऊज नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मी घेतला. आता ब्लाऊज मला मी तुम्हाला म्हटलं ना वी नेक करायचा होता, पण तो वी नेक काही जमला नाही. खूपच फ्रंटचा डीप झालेला आहे, पण इतका सुंदर दिसतोय ना की भयंकर सुंदर दिसतोय. हा पुढचा फ्रंट असा वी म्हणजे पानशेप म्हटलं तरी चालेल असा गळा झालेला आहे पानशेपमध्ये. आणि पाठीमागं काय करायचं म्हणून मग मी फक्त असं एवढं काही कापड शिल्लक नव्हतं म्हणून अशी अशी डिझाईन मी एवढीच अशी डिझाईन बनवलेली आहे, जी अशी बॅकला बसल्यावर अशी होईल. आणि स्लीव्ज अशा अर्थात साडेपाच पावणे सहा इंचाच्या ठेवलेल्या आहेत. पुढचा गळा डीप आहे, साडेसहा आठ इंचाचा आहे आणि बॅकचा दहा इंचाचा आहे आणि स्लीव्ज अगदी छोटीशी आहे. तर चला <laughs> तुम्हाला बाकीचं काही एवढं व्हिडिओ व्हिडिओ वाढवत बसण्यापेक्षा एवढ्यातच आपण व्हिडिओ संपूयात. आणि तुम्ही मला असा सपोर्ट करत राहावा इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर. <laughs> आता तुम्ही काय म्हणजे मला असं कोणाला काही सांगावंसं वाटत नाही, कारण काय होतं माहिती आहे का, कोणाला काही सांगितलं की आपल्याला नजर लागल्यासारखी होती. हा माझा वैयक्तिक विषय, वैयक्तिक माझा म्हणजे अनुभव आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणून मी बऱ्याच साऱ्या गोष्टी, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला तरी सांगायचे आहेत की <laughs> पण ज्या वेळेला ते होतील ना, तर दोन दिवस थांबले ना की दोन दिवसानंतर मी सांगणार की अजून मी काय केलेलं आहे, पण ते मी नक्की सांगणार. पण तुमच्यासारखे जे लांबचे असतात ते खूप चांगले असतात असं मी म्हणेल. पण आपले म्हणणारे जे हितचिंतक, शुभचिंतक, अजून काय म्हणतात विघ्न संतोषी लोक, ते खूप डेंजर असतात हो. आणि त्यामुळं काही काही बरीच अशी कामं आहेत जी पडून राहतात, होत नाहीत कामं. त्यामुळे मला सांगावंसं असं वाटत नाही. पण तुमच्यासाठी तरी मी हे सांगू इच्छिते की बऱ्यापैकी मला तरी ह्याचा आनंद झालेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे पैशाचा विषय असा येत नाही, पण आठवण असावी म्हणून मी ही साडी घेतलेली आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला नक्की म्हणजे नक्की उद्या जे उद्या सकाळी साड्या जाऊन आणल्या ना की मी आल्यावर त्या पाचही साड्यांचा एक दोन तीन चार चार साड्यांचा व्हिडिओ नक्की मी तुम्हाला, माझी एकतर पैठणी आणि त्यासोबत दुसऱ्या दोन साड्या घेतलेल्या आणि अजून एक तिसऱ्या दोन तीन असे चार साड्यांचा व्हिडिओ तुम्हाला नक्की उद्या पाहायला भेटेल. तर तुम्हाला कळेल की कशी आहे माझी, अर्थात माझी पैठणी जी पहिल्यांदा मी एवढी कॉस्टवाली घेतलेली आहे. आणि चला तर मग <laughs> तुमच्या सगळ्याच्या आग्रहासाठी हा व्हिडिओ काढला. तुम्ही खूप सारं प्रेम द्या. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला म्हणजे मेन म्हणजे विसरू नका. बाय, राम राम. चला, जय संताजी.